भेंड्यामध्ये काय टाकलं होतं? मसाला.
हम्म, गरम मसाला, शेंगदाण्याचा कूट, तिखट, हळद, सगळं.
आणि ते हां, तर आता ती भेंडी आपण या बेसन पिठामध्ये टाकायची वडापावसारखे. तुम्ही बघताय आणि अशी त्या तेलामध्ये सोडायची.
गप्प बस जरा.
ही रेसिपी आमच्या आईने सांगितली होती, ती आज आम्ही आईची आठवण आली बनवतोय. आई गेल्यापासून पहिल्यांदा भेंडीची भाजी खातोय चार महिन्यानंतर. तर बघा, तुम्ही पण अशी रेसिपी बनवा, चांगली लागेल खायला. रेसिपीची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू आपण काय काय टाकलं ते. Thanks for watching. Please like, share and subscribe my channel. He Naveen cook आहे आपल्याकडे, बघा,
नवीन कशा?
जुनी कुक आहे, ती बनवते recipe. Bye bye, thank you, good night.